आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा येथे मागील 16 तासांपासून विद्युत सेवा विस्कळीत झाली आहे. दिनांक 12 जून रोजी रात्री शिंदखेडा शहरामध्ये पावसानं वादळासह जोरदार हजेरी लावली. त्यामुळे रस्त्यावर तसेच विजेच्या मुख्य लाईनीवर मोठमोठे झाड आणि फांद्या पडल्यानं विद्युत सेवा खंडित झाली होती. तर भर पावसामध्ये विद्युत मंडळाचे कर्मचारी सेवा सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. काल रात्री 9 वाजल्यापासून संपूर्ण शिंदखेडा शहरामध्ये विद्युत सेवा खंडित झाल्यानं नागरिकांचे अतोनात हाल होताना दिसून आले. विद्युत मंडळाचे कर्मचारी रात्रीपासून शहरातील विद्युत सेवा सुरळीत करण्यासाठी युद्ध पातळीवर काम करत होते. यावेळी शिंदखेडा शहर पक्षाचे सहाय्यक अभियंता निलेश पवार यांच्यासह लाईनमन बापू भामरे, वरिष्ठ तंत्रज्ञ राकेश पवार, मुकेश बोरसे, प्रवीण गिरासे, लहू पाटील, प्रदीप बडगुजर, जावेद पठाण, अकबर शहा तसेच तंत्रज्ञ संतोष आहिरे आणि पांडू पाटील यांनी मिळून विद्युत सेवा सुरळीत करण्यासाठी रात्री 8 वाजेपासून काम करत आहेत. रात्रीपासून विद्युत सेवा खंडित झाल्यामुळे नागरिकांचा अतोनात हाल झालाय. पावसानं वादळी वाऱ्यासह हजेरी लावल्यामुळे मुख्य रस्त्यावरील तसेच कॉलनी परिसरातील झाडे विद्युत लाईनीवर पडल्यानं विद्युत पुरवठा खंडित झाला असल्याची माहिती मिळाली आहे. विद्युत मंडळाच्या कर्मचाऱ्यांची टीम प्रत्येक भागात जाऊन रस्ता क्लिअर करत होते. तसेच ज्या ठिकाणी विद्युत तारांवर झाडं पडली होती ते साफ करून विद्युत तारा मोकळे करत होते. शहरातील वीज पुरवठा केव्हा सुरळीत होईल याविषयी विचारणा केली असता दुपारी 3 ते 4च्या दरम्यान वीज पुरवठा चालू करण्यात येईल असे या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. तसेच त्यांनी सांगितले की अशा परिस्थितीमध्ये शिंदखेडा शहरातील जनतेनं फोनवर किंवा व्हॉट्सअपवर ज्या ठिकाणी विद्युत तारांवर वृक्ष पडले असतील असे छायाचित्र तसेच त्या भागातील त्या परिसराचे नाव जर विद्युत विभागास कळवले तर समस्या दूर करण्यास सोपे होईल.
वातावरण निर्माण झालं 8 वाजेला रात्री काल आणि त्याच्यात वादळी वाऱ्यामुळे आमचे झालेले नुकसान महावितरणचे शिंदखेडा इथे, तर त्या 8 वाजेपासून सुमारात आम्ही लाईनीवर पूर्णतः फिरत होतो व ज्या ठिकाणी रोड क्रॉसिंगला तारा वगैरे वायरी ज्या लोंबकल्या होत्या तर तेवढ्या तुफानामध्ये पावसामध्ये आम्ही आमच्या ह्याच्याने वरती केले, जेणेकरून घाईगडबडीत घरी जाणारे लोक ते अचानकपणे लक्ष नसताना मानेवर आले किंवा तारांचा काही अपघात झाला, त्यामुळे आम्ही निघालो.
हा साहेब, आता पुढे या साहेब, ही गाडी उभी ना हीच. हा हा हा, इकडे इकडे साहेब, इकडे इकडे समोर.
तुम्ही किती रात्री किती वाजेपासून या कामात आहेत?
आम्ही 8:30 वाजेला भर पावसात निघालो.
भर पावसात आणि एकदम जोरजोराने वारा चालू होता त्यावेळेस.
जोराने वारा चालू होता.
का बरं असं भर पावसात?
तर भर पावसात असं सर की ॲक्सिडेंटली काही व्हायला नको. रोड क्रॉसला आमच्या तारा असता, रोड क्रॉसला आमच्या वायरी असता, त्या कधी तुटता आणि त्या घाईगडबडीमध्ये घरी जाण्याच्या याच्यात नागरिक तर ते मानेवर मोटलवर आले तर त्यासाठी तत्पर राहावं लागतं सर.
मग तुम्ही आता तुम्ही रातून काम फॉल्ट का?
बरेच सापडले त्याच ठिकाणी तुटल्या निघाले आमचा एक ते सुद्धा निघाले वाले आणि आम्ही पूर्ण टीम आमची शिंदखेडा शहर कक्षाची पर्यंत पूर्ण घेऊन पर्यंत अर्धी
प्रतिनिधी भूषण पवार. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.